आता इकडे लक्ष द्या. आता आपल्याला व्यवसायातील जी साखळी असते ती आपल्याला बघावी लागेल. बघा काय आहे साखळी. आता समजा तुम्ही आता मार्केटला कुठे कुडाळला जाता किंवा मालवणला कट्टा ह्या ठिकाणी आपण मार्केटला जातो. समजा आपल्या घरात मोठं फंक्शन आहे, लग्न विग्न आहे किंवा आपल्याला सगळ्यांसाठी कपडे घ्यायचे आहेत, तर आपण ते कुडाळात गेलो तर आपल्याला महाग पडतील, बरोबर की नाही? पण तसेच जर आपण कोल्हापूरला गांधी मार्केटला गेलो तर स्वस्त मिळेल का? कारण इथले जे जेवढे दुकानदार आहेत ना ते माल कुठून आणतात? गांधी मार्केटमधून आणतात. पण जर आपण डायरेक्ट सुरतला गेलो तर अधिक स्वस्त, कारण तिथे कारखाने आहेत कपड्यांचे, बरोबर? तिथे कपडे तयार होतात. म्हणजेच काय, जर आपण डायरेक्ट एखाद्या कारखान्यातून एखादी वस्तू घेतली तर ते आपल्याला कमी रेटला पडेल, बरोबर की नाही? म्हणजेच काय, इथे ह्या व्यव प्रत्येक व्यवसायामध्ये एक काय असते, साखळी पद्धत असते, चेन सिस्टीम असते. म्हणजे बघा, आपण ज्या दुकानदाराकडे जातो तो दुकानदार जो आपला माल असतो, दुकानदार दुकानदार म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो, किरकोळ व्यापारी, ज्याला आपण रिटेलर म्हणूया. आपण ग्राहक असतो, ग्राहक कोणाजवळ जातो? किरकोळ व्यापारी म्हणजे दुकानदार, रिटेलर. आता रिटेलर, आता आपण दुकाना दुकानदाराकडे ज्यावेळी जातो त्यावेळी आपण शंभर वस्तू खरेदी करतो का? नाही, आपल्याला एकच वस्तू घ्यायची असते ना, एकच वस्तू घेतो. परंतु जो किरकोळ व्यापारी आहे तो घाऊक व्यापारीकडून काय करतो? शंभर वस्तू खरेदी करतो, जास्त वस्तू खरेदी करतो, बरोबर? आणि घाऊक व्यापारी जो असतो, जो मेन उत्पादक असतो, त्याच्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये घेतो. म्हणजे ही एक काय सायकल आहे, साखळी आहे. आणि या साखळीद्वारे काय कर केला जातो, व्यवसाय केला जातो. आता जर आपण इथे बघितलं तर इथे आहे मॅन्युफॅक्चरर, ज्याला उत्पादक म्हणतो, होलसेलर आहे, घाऊक व्यापारी आहे, रिटेलर आहे, किरकोळ व्यापारी ज्याला दुकानदार, आणि आहे कन्झ्युमर म्हणजे कस्टमर म्हणजे ग्राहक. तर मला सांगा, जेवढा जो कर आहे तो नेमका कोण भरत असेल, हे आपल्याला इथे शिकायचं आहे. ह्या साखळीमधून आपल्याला दोन गोष्टी शिकायच्या आहेत. नक्की कर कोण भरतो, तर आपण एक साधं सुद्धा उदाहरण घेऊया, जे पुस्तकात तुमच्या दिलेलं आहे तेच उदाहरण आपल्याला घ्यायचंय. समजा हा एक उत्पादक आहे किंवा एखाद्याची कंपनी आहे, सार्थकची एक मोठी कंपनी आहे असं आपण समजूया. हा ओनर कोण आहे त्या कंपनीचा? मॅन्युफॅक्चरर सार्थक वॉच इंडस्ट्रीज आहे, मोठी कट्ट्यावरची नामांकित कंपनी असं म्हणूया. आता सार्थक आपल्या कंपनीमध्ये काय करतो? घड्याळ तयार करतो. काय करतो? घड्याळ तयार करतो.
आता सार्थक तयार करतो ना, म्हणजे तो सार्थक ज्याही ती घड्याळ तयार करतो तो सगळा विचार करून त्या घड्याळाची किंमत ठरवित असे. त्या घड्याळाची किंमत त्याने ठरवलेली आहे दोनशे रुपये. किती? दोनशे रुपये. तर सार्थकने आपल्या घड्याळाची जी प्राइस आहे ही दोनशे रुपये ठरवलेली आहे. ओके, लक्षात ठेवा काय बोलतोय. आता सार्थक काय करणार आहे, स्वतःजवळची जी घड्याळ आहे, उत्पादक आहे तो घरात थोडीच ठेवणार आहे, विकणार आहे ना. तर समजा आपण एका घड्याळाचा विचार करूया. हे एक घड्याळ आहे ना, हा सार्थक घाऊक व्यापाऱ्याला विकतो. कितीला विकतो? दोनशे रुपयाला. कितीला विकतो? दोनशे रुपयाला विकतो. बघा, उत्पादक काय करतोय, घाऊक व्यापाऱ्याला एक घड्याळ दोनशे रुपयाला विकतो. करेक्ट. पण इथे एक गोष्ट आहे, एखादी गोष्टीची ज्याही देवाणघेवाण होते, मी काय म्हणतोय, देवाणघेवाण होते, त्यावेळी कंपल्सरी जो कर आहे हा द्यावाच लागतो. आता घड्याळावरचा आपल्याला कर दिलेला आहे बारा टक्के. किती दिलेला आहे? बारा टक्के. म्हणजे आता हा जो घाऊक व्यापारी आहे हा उत्पादक करून म्हणजे मॅन्युफॅक्चरर करून दोनशे रुपयाला हे घड्याळ घेतोय, करेक्ट. परंतु हा व्यापारी ह्याला पैसे देताना मात्र त्याच्या जीएसटीच्या करासहित देणार. म्हणजे दोनशे रुपयावर किती, दोनशे रुपयावर बारा टक्के काय देणार आहे तो, जीएसटी देणार आहे. लक्षात आलं? आता दोनशे रुपयावर बारा टक्के म्हणजेच किती, दोनशे गुणिले बारा छेद शंभर, दोन शून्य कट, बारा दुने किती, चोवीस रुपये. म्हणजे हा घाऊक व्यापारी हे घड्याळ दोनशे चोवीस रुपये कोणाला देतोय, उत्पादकाला देतोय. आता इथे लक्ष द्या, म्हणजे ह्या घाऊक व्यापाऱ्याला हे घड्याळ कितीला पडलं, दोनशे चोवीस रुपयाला. एवढे लक्षात आली गोष्ट. आता इथे बघा, उत्पादकाने दोनशे रुपयाला त्याला विकलं, परंतु ह्याने बारा टक्के जीएसटी दिला आणि त्यामुळे दोनशे रुपयावर चोवीस रुपये एक्स्ट्रा लागले जीएसटीचे. म्हणजे घाऊक व्यापाऱ्याला हे घड्याळ दोनशे चोवीस रुपयाला पडलं. करेक्ट. आता इथे बघा, आता हे दोनशे रुपये दोनशे चोवीस रुपये उत्पादकाकडे आले, मॅन्युफॅक्चररकडे आले. आता मला सांगा, ह्या उत्पादकाचे मॅन्युफॅक्चररचे दोनशे रुपये हे स्वतःचे आहेत, चोवीस रुपये त्याचे आहेत का? नाही. तर चोवीस रुपये काय आहे, कर आहे. तर तो काय करणार, हे दोनशे रुपये ह्या दोनशे चोवीस मधले दोनशे रुपये स्वतःच्या खिशात ठेवणार आणि चोवीस रुपये आहे तो तो काय करणार, कर, जीएसटीचा कर आहे तो सरकारला देणार. दिला सरकारला. बघा, ह्याने दोनशे रुपयाला घड्याळ ह्याला विकलं, ह्याने काय केलं, चोवीस रुपये त्याला एक्स्ट्रा कर दिला. उत्पादकाने दोनशे रुपये स्वतःच्या खिशात ठेवले आणि चोवीस रुपये सरकारला कर. आता ह्या देवाणघेवाणीमध्ये मला सांगा, कर कोणी भरला? गव्हर्नमेंटला कर स्वतःच्या खिशातले पैसे कोणी दिले?
घाऊक व्यापाऱ्याने. कोणी दिले? घाऊक. मला सांगा, ह्याचे दोनशे रुपये, दोनशे रुपयाला घड्याळ विकलं, दोनशे चोवीस रुपयाला मिळाले, मिळाले की नाही? आता हे जे चोवीस रुपये जो कर होता तो गव्हर्नमेंटला त्यांनी दिला, त्याचे दोनशे रुपये आहे तसेच राहिले. आता ह्यामध्ये सांगा, ह्या घाऊक व्यापाऱ्याने ह्याला कर दिला, परंतु ह्याने स्वतःच्या खिशातले पैसे भरले का? नाही भरले. त्याचे दोनशे रुपये जे गेलेले होते, म्हणजे त्याला जे मिळालेले आहे ते मिळालेच ना. म्हणजे ह्याने आपल्या खिशातला एकही रुपये कर भरलेला नाही. झाला. म्हणजे ही जी दोन गोष्टी झाली, उत्पादक आणि घाऊक व्यापारी यांच्यामध्ये जे जो व्यापार झाला, व्यवसाय झाला, ह्याला म्हणतो आपण B to B, business to business. काय म्हणायचं? B to B, business to business झाला. ठीक आहे. आता घाऊक व्यापारीला हे घड्याळ दोनशे चोवीस रुपयाला पडले. आता मला सांगा, ते घड्याळ काय तो दोनशे चोवीस रुपयाला विकेल का? नाही, तो स्वतःची किंमत लावणार ना. आता समजा ह्या घाऊक व्यापाऱ्याने हे घड्याळ किरकोळ व्यापाऱ्याला तीनशे रुपयाला विकलं. किती रुपयाला विकलं? तीनशे रुपयाला. आता किरकोळ व्यापारी काय करणार? तीनशे रुपयाला ते घड्याळ घेणार ना, मात्र काय लागणार? ह्या किरकोळ व्यापार व्यापाऱ्याला सुद्धा त्या तीनशे रुपयावर किती टक्के जीएसटी लागणार? बारा टक्के जीएसटी लागणार. म्हणजे हे घड्याळ तीनशे रुपये गुणवले बाराचे शंभर म्हणजे किती? बारा त्रिक किती? छत्तीस. म्हणजे हा किरकोळ व्यापारी जो आहे तो तीनशे छत्तीस रुपये घाऊक व्यापारीला देणार. आलं? म्हणजे बघा, हा प्राइस लावली आणि तीनशे रुपये, पण तीनशे रुपयाला त्याला ते घड्याळ नाही मिळालं, कारण बारा टक्के जीएसटी द्यायचा आहे. तर जीएसटी किती झाला? छत्तीस रुपये झाला. तर ह्या रिटेलरने, दुकानदाराने ह्या होलसेलरला तीनशे छत्तीस रुपये दिले दिले. आता मला सांग, हे जे तीनशे रुपये आहेत हे त्याचे स्वतःचे आहेत, कोणाचे? होलसेलरचे. पण छत्तीस रुपये कोणाचे आहेत?
किरकोळ.
कर आहे तो, म्हणजे करामधले आहेत ना. म्हणजे छत्तीस रुपये कोणाला जायला पाहिजे? कर जायला पाहिजे ना. पण जो होलसेलर आहे तो काय म्हणणार? होलसेलर एक गोष्ट म्हणणार, काय म्हणणार सांगा? ऑलरेडी चोवीस रुपये मी कर भरलेला आहे, भरलाय ना त्याने, तर तो काय करणार? स्वतःचा कर काय करून घेणार? पहिला वजा करून घेणार. म्हणजे हा जो छत्तीस रुपये, तीनशे रुपयावर जे छत्तीस रुपये एक्स्ट्रा मिळालेले आहेत ना, छत्तीस रुपये, त्यामधून तो काय म्हणणार आहे? छत्तीस रुपये कर मला मिळाला आहे ना, मी ऑलरेडी कर भरला आहे, मी छत्तीसच्या छत्तीस रुपये गव्हर्नमेंटला का देऊ? सरकारला छत्तीसच्या छत्तीस रुपये मी देणार नाही ना, कारण का ऑलरेडी त्या घड्याळावरचा चोवीस रुपये टॅक्स मी भरलाय. तर तो काय करणार? या छत्तीस रुपयामधून स्वतःचे चोवीस रुपये काय करणार? वजा करणार. उरले किती? छत्तीसातून चोवीस गेले, राहिले किती?
बारा.
बारा. तर तो काय करणार? गव्हर्नमेंटला फक्त बारा रुपये टॅक्स काय करणार? पे करणार. आता मला सांगा, उत्पादकामध्ये आपण बघितलं मॅन्युफॅक्चरर, मॅन्युफॅक्चररने स्वतःच्या खिशातले चोवीस रुपये भरले होते का? नाही. ते कोणाच्या खिशातले होते? घाऊक व्यापारीच्या. म्हणजे या उत्पादकाने स्वतःचा असा जीएसटी पे केला का? नाही. आता पुढे बघा, हा जो घाऊक व्यापारी होता ह्याला तीनशे छत्तीस रुपये मिळाले, छत्तीस रुपये मिळाले कर, पण ते छत्तीस रुपयातले स्वतःचे चोवीस रुपये त्याने वजा केले आणि गव्हर्नमेंटला किती दिले? तर मला सांगा, या घाऊक व्यापाऱ्याने स्वतःच्या खिशातला जीएसटी भरला का? भरला का? भरलेला, पण ते पैसे रिटर्न मिळाले ना त्याला. म्हणजे याने सुद्धा जीएसटी स्वतःच्या खिशातला भरलेला नाही, कारण त्याने जो भरला होता तो वजा करून घेतला आणि त्याने बारा रुपये जीएसटी दिला. आता पुढे बघा, आता हेच घड्याळ तीनशे रुपयाला म्हणजे तीनशे छत्तीस रुपयाला रिटेलरला मिळालं, तर ग्राहकाला तो काय थोडंच विकणार आहे. कितीला विकेल? चारशे रुपयाला. कितीला विकेल? चारशे रुपयाला. आता ग्राहक काय करेल, हे चारशे रुपयाचं घड्याळ घेताना त्यावर किती टक्के जीएसटी भरेल? बारा टक्के जीएसटी भरेल. म्हणजे बारा चौक किती होतात? अठ्ठेचाळीस. म्हणजे चारशे अठ्ठेचाळीस रुपये तो किरकोळ म्हणजे रिटेलरला देईल. चारशे अठ्ठेचाळीस म्हणजे ग्राहकाला ते घड्याळ कितीला पडलं? चारशे अठ्ठेचाळीस. पण रिटेलर काय करणार, ह्या चारशे अठ्ठेचाळीस रुपये त्याच्याजवळ आले ना, ते अठ्ठेचाळीस रुपये हा निव्वळ टॅक्स आहे, तो गव्हर्नमेंटला अठ्ठेचाळीस रुपये नाही देणार. तो हा जो रिटेलर आहे किरकोळ व्यापारी, तो काय म्हणणार, मी तर ऑलरेडी छत्तीस रुपये टॅक्स दिला आहे. तर तो काय करणार, ह्या अठ्ठेचाळीस मधून छत्तीस रुपये स्वतःचे काय करणार, वजा करून घेणार आणि उरलेले बारा रुपये कोणाला देणार? गव्हर्नमेंटला देणार. आता मला इथेही सांगा, ह्या रिटेलरने स्वतःच्या खिशातला जीएसटी भरला का? भरलेला होता पहिल्यांदा, परंतु त्याने ग्राहकाकडून जे पैसे आले त्याच्यातून स्वतःचा जीएसटी वजा करून घेतला. तर मला सांगा, ह्या सगळ्या सायकलमध्ये खरा जीएसटी कोणी भरला? ग्राहक. लक्षात ठेवा, जो सामान्य ग्राहक आहे म्हणजे आपण जे आहोत सामान्य, हेच आपण काय करत असतो, जीएसटी भरत असतो. परंतु आपण जीएसटी देतो आणि जो जीएसटी सरकारला जो सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम कोण करतं, तर हे तीन व्यक्ती करतात. सरकारपर्यंत पोहोचवण्याचं, आपला जीएसटीचा पैसा सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम हे करतात, पण हे स्वतःच्या खिशातला जीएसटी एकही रुपया भरत नाही. जीएसटी भरतो आपण, कारण जे बघा याची टोटल करा, हे चोवीस अधिक बारा अधिक बारा किती होतात, अठ्ठेचाळीस रुपये होतात की नाही? हे जे अठ्ठेचाळीस रुपये कोण भरतो? एकटा ग्राहक भरतो. म्हणजे या पूर्ण याच्यामध्ये जर आपण बघितलं तर अठ्ठेचाळीस रुपये भरणारा कोण आहे? ग्राहक आहे. म्हणजे अठ्ठेचाळीस रुपये जीएसटी आला म्हणजे अठ्ठेचाळीसचे चोवीस रुपये सी जीएसटी, चोवीस रुपये एस जीएसटी. म्हणजे या पूर्ण साखळीमध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला एक गोष्ट दिसून येते की या सगळ्या साखळीमध्ये जीएसटी भरणारा कोण आहे? ग्राहक.
हे फक्त काय करतात? आपल्या जीएसटी गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. एवढी कन्सेप्ट क्लिअर झाली नक्की?